नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तार याची map pointing कशी करावी. तर आज चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सुरुवात करूया पहिले अक्षवृत्तीय विस्तारापासून. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार हा आठ अंश आठ अंश चार मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते बावीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त असा आहे. तर महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार बहात्तर अंश छत्तीस पूर्वरेखावृत्त ते ऐंशी अंश चोपन्न मिनिटे पूर्वरेखावृत्त असा आहे. पूर्व पश्चिम लांबी ही आठशे किलोमीटर आहे आणि महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी ही सातशे किलोमीटर अशी आहे. महाराष्ट्राने राज्याने तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटरचे क्षेत्र व्यापलेलं आहे. तसंच महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्राची महाराष्ट्राने एकूण नऊ पॉईंट छत्तीस टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा हा अहिल्यानगर आहे आणि महाराष्ट्राचा क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा हा मुंबई शहर आहे, मुंबई शहर आहे. आणि महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्ताराचा फरक हा सात अंश आहे, तर महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्ताराचा फरक हा आठ अंश असा आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.